सचिन pehalwan, मोठ्या कुस्त्या लावायला सुरुवात करा. गणेश मेजर नाव सांगा, मल्ल कुठाले.
चला चला हलगीवाले, जरा फिरत राहा हलगीवाले. अतिशय पाहण्यालायक नामवंत मल्लांचा जंगी हंगामा या ठिकाणी चालू आहे.
टाकळीचा पट्ट्या, वा वा, पाहण्यासारखी कुस्ती आहे. बुऱ्हाणनगरचा पट्ट्या.
ढोलवाले अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं वादन काम या आखाड्यात करीत आहेत.
बारकाल्या बंद करा पैलवान, बारकाल्या सगळ्या कुस्त्या बंद करा आता. तीन तीन चार चार बारची छाती फुरफुर करी आहे. पाय एक बालम टाकळीचा पट्ट्या आणि बुऱ्हाणनगरचा पट्ट्या. भावरावानी या कुस्तीचा अरे फोटो काढून घ्या. एक बालम टाकळीचा पट्ट्या आहे आणि एक बुऱ्हाणनगरचा पट्ट्या आहे.
ए बेटा,
कुस्ती पाहण्यासारखी आहे पहा.
या ठिकाणी शौर्य मदने व पोटे बालम टाकळीकर यांची कुस्ती या ठिकाणी आपल्या गावचे मार्गदर्शक जिल्हा परिषद सदस्य अर्जुनरावजी शिरसाट आणि पप्पू शिरसाट सर या ठिकाणी लावत आहेत. धन्यवाद.
ए
अतिशय थराराची कुस्ती होणार आहे. पंचमंडळी कुस्तीवर लक्ष द्या. चितपट कुस्ती झाल्याशिवाय इनाम दिला जाणार नाही. पैलवानाला सूचना आहे. अतिशय थरारक चला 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 हलगीवाले, फिरत राहा, फिरत राहा. पाहण्यालायक थरारक कुस्ती. मधले पैलवान फार चपळाईने या ठिकाणी डाव टाकण्याचा प्रयत्न करीत आहे आणि ही कुस्ती फिरत राहा, फिरत राहा पंचमंडळी, फिरत राहा. कुस्ती मध्ये घ्या, मध्ये घ्या कुस्ती.